नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांचे व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे माहे जुलै 2024च्या नियमित वेतन व पेन्शन देयकाबाबत सुधारित सूचना निर्गमित. वेतन देयक दिनांक 19 जुलै 2024पर्यंत सादर करण्याचे निर्देश, तर वेतन पथकाकडून परिपत्रक निर्गमित. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांचे माहे जुलै 2024च्या नियमित वेतन देयकाबाबत सुधारित सूचना देणेबाबत माननीय शिक्षक संचालक पुणे संदर्भित पत्रानुसार अधीक्षक वेतन आणि भविष्य निर्वाह निधी पथक कार्यालय मार्फत एक महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकामध्ये असे नमूद करण्यात आलेले आहे की माहे जुलै 2024च्या नियमित वेतन देयकासोबत आता कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता, त्याचबरोबर अदा न झालेला पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा हप्ता शालार्थ प्रणालीत समाविष्ट करून वेतन देयक दिनांक 19 जुलै 2024पर्यंत सादर करण्याचे निर्देश वित्त विभागाने दिलेले आहेत. तसेच सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता शेवटचा असून सदर हप्त्यातून कोणताही कार्यरत व सेवानिवृत्त पात्र कर्मचारी वंचित राहणार नाही याचीही दक्षता घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच पात्र असणाऱ्या कार्यरत व सेवानिवृत्त कर्मचारी सातव्या वेतन आयोगातील फरकाचे हप्ते अदा करावयाचे राहिल्यास त्यास संबंधित अधिकारी आणि लिपिक जबाबदार राहणार आहे. याशिवाय सेवानिवृत्त कर्मचारी सातव्या वेतन आयोगाच्या हप्त्यापासून वंचित राहिल्यास संबंधित अधिकारी आणि लिपिक यांच्यावर प्रशासकीय कारवाई करण्यात येणार असल्याचेही परिपत्रकात नमूद करण्यात आलेले आहे. तसेच सातव्या वेतन आयोगाच्या हप्त्याची रक्कम दुबार अदा होणार नाही याचीही दक्षता घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच पात्र कार्यरत व सेवानिवृत्त कर्मचारी सातवा वेतन आयोग हप्ता अदा करावयाचा एकही कर्मचारी वंचित राहिला नाही असे प्रमाणपत्रसुद्धा आता देयकासोबत जोडण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे बँक खाते क्रमांक, IFSC code बरोबर असल्याची पूर्ण खात्री करूनच देयक फॉरवर्ड करावे. तसेच माहे जुलै 2024चे देयकासोबत सातव्या वेतन आयोगाच्या फरकाचा तक्ता जोडण्याचेही निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच माहे जुलै 2024ची देयके यापूर्वी फॉरवर्ड केलेली असेल तर अशी देयके रिजेक्ट करण्यात आलेली असून आता ते नव्याने सादर करण्याचे नमूदही करण्यात आलेले आहे.